नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, फांगच्या पाल्याचे फुनके. फांगचा पाला आपल्याला शेतात भरपूर मिळतो. चला तर मग करूया सुरुवात. सर्वप्रथम आपण फुनके बनवण्यासाठी डाळी घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, त्यानंतर उडदाची डाळ, मटकीची डाळ आणि चवळी असं आपण घेतलेलं आहे. संपूर्ण डाळी आपण एकत्र करून घेऊया आणि फक्त जी तुरीची डाळ आहे ती घरगुती तयार केलेली आहे आम्ही, त्यामुळे तिला आपण वेगळी भिजवूया, म्हणजे तिचे जे सालपटं आहेत ते व्यवस्थित निघून जातील. दोघं पा डाळ स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्यात पाणी टाकून चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवूया. चार ते पाच तास झाले की मग आपण पाहूया आपली डाळ भिजून झाली की नाही. जर भिजून झालेली नसेल तर पुन्हा एक तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. मग आपण डाळ छान अशी फुलून गेलेली आहे. आता आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. खानदेश भागात आणि मुळात जे गावात राहतात त्यांना फांगचा पाला भरपूर मिळतो, त्यामुळे फांगच्या पाल्याचे फुनके हे खूप छान चविष्ट असतात आणि आयुर्वेदिक असल्यामुळे ते आपल्याला शरीराला देखील पौष्टिक असतात. या फुनक्यांची चव आंबट अशी असते, खूप छान लागतात चवीला. बघा, आपली संपूर्ण डाळ दळून झालेली आहे. आता आपण यात पुढील मसाले टाकूया. डाळ अशी मस्त बारीक वाटून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपले फुनके जे आहेत ते छान लागतील. पुढील कृतीसाठी आम्ही मिरची दळून घेऊया. त्यात थोडं आलं आणि लसूण घालून वरून जिरे आणि यांना सर्वांना छान असं बारीक वाटून घेऊया. आणि ही लसणाची पेस्ट आपण आपले जे डाळीचं मिश्रण आहे त्यात घालूया, म्हणजे अधिकच चव आपल्याला मिळेल. हे फुनक्यांची चव खरं तर त्या पाल्यामुळे असते आणि फांगचा पाला हा आपल्याला शेतात भरपूर मिळतो आणि दिसायला तो अगदी आपट्याच्या पानासारखाच दिसतो. बघा, मसाले टाकल्यानंतर आपले जे मिश्रण आहे ते किती छान असं दिसतंय. आता आपण ते चवीनुसार मीठ घालूया आणि थोडी हळद घालून आपलं जे मिश्रण आहे ते छान असं एकजीव करून घेऊया. बघा, मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पुढील कृती करूया. पुढील कृतीमध्ये आपण आता जो फांगचा पाला आहे त्याला स्वच्छ धुवून घेऊया.
बघा, फांगचा पाला अगदी आपट्याच्या पानासारखा दिसतो, हो की नाही? स्वच्छ धुवून घेतले आपण पाले आणि या सर्व पाल्याला आपण चाकूने अशा पद्धतीने कट करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण अळूचे पानं कापतो त्याच पद्धतीने आपल्याला फांगचा पाला देखील कापून घ्यायचा आहे. बघा, मस्त असं आपल्याला बारीक फांगचा पाला कापून घ्यायचा आहे. जास्तही बारीक न करता आपल्याला थोडा जाडसरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले जे फुनके आहेत ते फांगच्या पाल्याचे आहेत असं ओळखलं जाईल. बघा, अशा पद्धतीने आपण संपूर्ण पाला कापून घेणार आहोत. फांगचा पाला म्हटला तर शेतात साधारणतः श्रावण ते आषाढाच्यामध्ये आपल्याला हा पाला खूप मिळतो आणि जे शेतकरी आहेत ते नेहमी या पाल्याचं फुल फुनके करून खातात. शहरी भागात सहसा मिळत नाही, त्यामुळे आम्ही गावावरूनच हा फांगचा पाला मागवला होता. त्याचे फुनके खूप छान असे आंबट असे लागतात. बघा, आपले छान असं पाला देखील मिक्स करून झालेला आहे. यात आपण आता थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. फांगच्या पाल्याऐवजी आपण आंबट चुका किंवा कोथिंबीर, शेपू यासारख्या संपूर्ण भाज्या आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात मिळतात आणि त्या चवीला देखील खूप छान आंबट अशा लागतात. बघा, आपलं संपूर्ण मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडं पाणी टाकूया आणि त्यात एक जे आपलं गरम वस्तू ठेवण्याचं स्टँड असतं ते ठेवूया आणि गाळणीला अशा पद्धतीने तेलाने ग्रीस करून घेऊया आणि गाळणी त्या स्टँडवर ठेवून चमच्याने पुन्हा एकदा आपलं जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया आणि अशा पद्धतीने फुनके बनवूया आणि गाळणीवर अशा पद्धतीने एकीकडून ठेवत जाऊया आणि वरून एका प्लेटने आपलं जे पॅन आहे ते झाकून देऊया आणि छान अशी वाफ काढूया. आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनटं हे फुनके शिजण्यासाठी लागेल. त्यानंतर खूप छान असा सुगंध येतोय. बघा, एकदा या पद्धतीने फांगच्या पाल्याचे फुनके नक्की करून बघा. या पाल्याच्या भज्या देखील करतात. आम्ही भजीचा व्हिडिओ हा शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, एकदा ट्राय करून बघा. बघा, दहा मिनिटानंतर आपले फुनके पूर्णपणे शिजून झालेले आहेत. चाकूने अशा पद्धतीने चेक करून घ्या, अजिबातच आपल्या चाकूला लागत नाही आहे, म्हणजे आपले फुनके रेडी आहेत. एक एक करून आपण संपूर्ण फुनके काढून घेऊया. थोडं सावधानपणे काढा, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही. बघा, मस्त असे फुनके, काय मस्त सुगंध येतोय, वाह.
आता आपण फुनक्यांना अशा पद्धतीने कट करून घेऊया. आपण या फुनक्यांना डीप फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून यांची चव अधिकच वाढेल. तुम्ही फक्त यात तेल टाकून देखील खाऊ शकता, तशी देखील खूप छान चव लागते. पण ज्यांना फ्राय करून कुरकुरीत फुनके हवे असतील त्यांनी नक्कीच एकदा फ्राय करून घ्या. थोडं तेल घालूया एका कढईमध्ये आणि फुनक्यांना छान फ्राय करून घेऊया. या फुनक्यांना तुम्ही कढी किंवा दही, ताक किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतात, खूप छान लागतात. बघा, मस्त असे फुनके फ्राय करून होत आहेत. सुगंध तर खूपच छान येतो आहे. एकदा तुम्ही पण या पाल्याचे फुनके करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील. बघा, छान सुगंध येतो आहे आणि तुम्ही एकदा फांगच्या पाल्याचे फुनके करून बघा आणि आम्हाला कमेंट्समधून कळवा फुनके कसे झालेत. आणि आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.